तुम्ही बोलला आता अर्धा रुग्णालयात मी द्यायचं नाही, पण मी मोठी बोललो आता, पण तुम्ही द्या. संरक्षणाचं काम करायला
ए दादा सरक एक मिनिट.
काय झालं? काय
अमोल खुणे यांना भेटण्यासाठी आदरणीय मनोज जरांगे पाटील या ठिकाणी पोहोचलेले आहेत. अमोलजी खुणे यांच्यावरती काल जो काही भ्याड हल्ला झाला आहे त्या हल्ल्याचा जाहीर निषेध या ठिकाणी संबंध Maharashtra तल्या मराठा समाजाकडून केला जातो आहे आणि आज मनोज जरांगे पाटील त्यांना भेटण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
थोडं मागं सरका, थोडं मागं सरका.
हे सर्व दृश्य आपण पाहतो आहे गेवराई सिव्हिल हॉस्पिटल येथील आहे.
गावात आल्यावर बघू. चला, गावात आल्यावर बघू ना. चला मेंबर असं आहे.
आणि अज्ञात लोकांनी केला आहे, काय सांगाल? आणि काही तरुणांनी सुद्धा आज आत्महत्या केली, मराठा योद्धा म्हणून काय सांगाल?
आता काय गृहमंत्र्यांचं राज्य आहे, त्यांच्या राज्यात कायदा सुव्यवस्थाच व्यवस्थित नाही राहिली. जर लोकांवर दिवसा ढवळे हल्ले व्हायला लागले, गृहमंत्र्याचं बारीक लक्ष पाहिजे. ज्या गोष्टीवर लक्ष नाही पाहिजे त्याच्यावर जास्त लक्ष द्यायचं आणि ज्या गोष्टीवर लक्ष पाहिजे त्याच्यावर कमी आहे. म्हणजे जिथं आवश्यकताच नाही त्यांच्यासाठी त्यांच्या गृहमंत्री पदाचा वापर करायचा आणि जिथं आवश्यकता आहे तिथं मात्र पावर नाही वापरायची. आता खोटे गुन्हे दाखल सुरू आहेत मराठ्यांवरती, गोरगरिबांच्या पोरावर करायचे. आता मराठ्यांच्या पोरावरती हल्ला झाला, आता SP तातडीनं दखल घेऊन त्यांना संरक्षण देऊन आरोपी पकडणार आहेत का? गृहमंत्री सुद्धा ताबडतोब आता हे आरोपी पकडून त्याला संरक्षण लावणार आहेत का? हे सुद्धा मराठ्यांसमोर प्रश्न आहे. बघूयात ना गृहमंत्री नेमका काय करते. विनाकारण कामात खूप वेळ आहे त्यांना वेळ द्यायला. मग आता हे गोरगरिबाच्या लेकरावर हल्ला झाला, दिवसा ढवळ्या जर असे मराठ्यांच्या लोकांवर हल्ले व्हायला लागले आणि फडणवीस साहेब गृहमंत्री असताना बघूयात आता किती न्याय देतात. बाकीकडे तर वेळ आहे त्यांना खोटे गुन्हे दाखल करायला लावायला, SPना सांगायला, पिंपळनेरच्या गाड्या धरायला लावायला, महिलांवरती गुन्हे दाखल करायला, कुठं पोराने हलक्या लावल्या, डीजे लावले तिथं गुन्हे दाखल करायला वेळ आहे. 4 महिन्यापूर्वी केलेल्या आंदोलनाचे आता गुन्हे दाखल करायला गृहमंत्र्याला वेळ आहे. आता तर दिवसा ढवळ्या हल्ला झाला आहे. आता बघूयात ना याला न्याय मिळतो का, याचे आरोपी ताबडतोब पकडले जातात का, SP तातडीने याच्यावर ॲक्शन बीडचे घेतात का, गृहमंत्री का SPला सांगतात की ॲक्शन घेऊ नको, मराठ्यांच्या लोकांवरती हल्ले झाले पाहिजे असं गृहमंत्र्याचं मत आहे की काय? आता उघड पडेल ना, याला पण संरक्षण लावतात की नाही. आता याच्या जीवाला तर धोका आहे. बघूयात आता गृहमंत्री काय करते ती. मराठा बघतोय गृहमंत्री काय करते, अमोल खुणेंना न्याय मिळतोय की नाही मराठा समाज बघतोय.
धन्यवाद.
पाटील.